नमस्कार. आजच्या खटाव मैदानावर बकासूर आणि शंभू यांना सेमी क्रमांक 1मधून बाहेर पडावे लागलेले आहे. मित्रांनो, याला मुख्य कारण काय असू शकते यामध्ये आपण पाहू शकता. यामध्ये शंभू थोडासा कमी पडताना दिसत आहे. थोडासा वेग दोन्ही बैलांनी वाढवला असता तर नक्कीच निकाल वेगळा असता. त्यांच्या विरोधात होते लखन आणि अर्जुन. ही टॉपची जोडी, अतिशय टॉपची जोडी होती. तर बकासूर आणि शंभू ही सुद्धा टॉपची जोडीच आहे, परंतु यामध्ये थोडासा फरक आपणास जाणवलेला आहे आणि बकासूरला सेमीमधून बाहेर पडावे लागलेले आहे. तर याच मैदानावर मथुर आणि राजा हे सेमीपात्र ठरले, सेमीला विजयी ठरले. मथुरचा पळ या सेमीमध्ये पाहण्यासारखा होता. तर मित्रांनो, यामध्ये अर्जुन आणि लखन हे विजयी ठरलेले आहेत, तर बकासूर आणि शंभू यांना सेमी क्रमांक 1मधूनच बाहेर पडावे लागलेले आहे. तर आपल्यामध्ये बकासूरची सेमीमध्ये हार का झाली? शंभू कमी पडला का, की दुसरा पायरा पाहिजेत होता, किंवा ड्रायव्हरचा कमीपणा येथे जाणवला? बऱ्याचशा बकासूर प्रेमींचे म्हणणे आहे की याला बारीक ड्रायव्हर लागत होता आजच्या बकासूरच्या गाडीवर, तर बकासूरची गाडी ही बारीक ड्रायव्हरने नक्कीच विजयी केली असती, असे बऱ्याचशा लोकांचे म्हणणे आहे आणि कमेंट्स त्याच प्रकारे केल्या जात आहेत. तर मित्रांनो, बकासूर आता थोडा डाऊन चाललेला आहे, पैऱ्याअभावी चाललेला आहे किंवा ड्रायव्हरच्या चुकीमुळे किंवा इतर काही. मध्ये बऱ्याचशा बकासूर प्रेमींचे म्हणणे आहे की ड्रायव्हरचा हात जास्त चालला नाही म्हणून सेमीला बकासूर आणि शंभूला हार पत्करावी लागली. आपल्यामध्ये या सेमीमध्ये बकासूरची हार कोणत्या कारणामुळे झाली असावी? मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. पुढील मैदानावर बकासूर नक्कीच जिंकणार आहे. धन्यवाद. भेटूया नंतर. सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.